श्रद्धा उर्फ तांबे अकॅडमी येथील बारावीतील विद्यार्थी यश यादव, वय सतरा, याने सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी वसतिगृहात बाथरूममध्ये गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली. या दुःखद घटनेने संपूर्ण शहर हादरले असून शिक्षण संस्थेमधील मानसिक त्रास आणि बेजबाबदार व्यवस्थापनाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. या घटनेप्रकरणी युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटतर्फे तीव्र संताप व्यक्त करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. या संदर्भात युवासेनेने अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांना निवेदन दिले असून त्यांनी निष्पक्ष चौकशी व दोषींवर कायदेशीर गुन्हे दाखल करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. युवा सेनेचे शहर समन्वयक रतन वाजे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, शैक्षणिक प्रगतीच्या नावाखाली विद्यार्थ्यांना मानसिक त्रास, अपमान व दबाव देणाऱ्यांना माफ केले जाणार नाही. यश यादवच्या मृत्यूस कारणीभूत शिक्षक व प्रशासकांवर I P C तीनशे सहा, पाचशे चार व पाचशे सहा अंतर्गत गुन्हे दाखल करून तात्काळ अटक झालीच पाहिजे, अन्यथा आम्ही आंदोलन उभारू. युवा सेनेने शहरात अनेक खाजगी शैक्षणिक संस्था आहेत, मात्र वारंवार अशा घटना तांबेंच्या अकॅडमीतच घडतात. तेथील स्टाफ देखील विद्यार्थ्यांची छळवणूक करतो. त्यामुळे या संपूर्ण शैक्षणिक संस्थेची चौकशी करून संबंधितांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. या निवेदन प्रसंगी युवासेना जिल्हा प्रमुख शिवाजी पाटील, जिल्हा समन्वयक अविनाश वासुदेव, तालुका प्रमुख अभिजित लोले, तालुका समन्वयक पवन मेटे, शहर प्रमुख सागर जाधव, शहर समन्वयक रतन वाझे, संतोष लवटे, कुमार धप्पाधुळे आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या आत्महत्येसारखी घटना केवळ व्यक्तिगत दुःख नसून ती आपल्या शैक्षणिक व्यवस्थेतील त्रुटी व असंवेदनशीलतेचा आरसा आहे. संबंधित यंत्रणेनी याकडे गांभीर्याने पाहून त्वरित कार्यवाही करावी, हीच काळाची गरज आहे.